हा आहे जगाचा नकाशा. अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, युरोप, आफ्रि आफ्रिका, आशिया, ऑस्ट्रेलिया असे एकूण सात खंड आहेत.
हा आहे जगाचा नकाशा. एकूण खंड सात. उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अं Antarctica, Africa, Europe, Asia, Australia. सर्वात छोटा खंड आहे ऑस्ट्रेलिया आणि सर्वात मोठा खंड आहे आशिया. आपण आशिया खंडात राहतो.
हा आहे जगाचा नकाशा. उत्तर अमेरिका, दक्षिण America, Antarctica, Africa, Europe, Asia, Australia. सर्वात छोटा खंड आहे ऑस्ट्रेलिया. सर्वात मोठा सर्वात मोठा खंड आहे आशिया. आपण आशिया खंडात राहतो.
हा आहे जगाचा नकाशा. एकूण सात खंड आहेत. अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, युरोप, आफ्रिका, आशिया, ऑस्ट्रेलिया. सर्वात लहान ऑस्ट्रेलिया, सर्व सर्वात मोठा खंड आशिया.
अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, उत्तर America, Europe, Africa, Asia, Australia. एकूण सात खंड आहेत.
अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, उत्तर America, Europe, Africa, Asia, Australia असे सात खंड आहेत. सर्वात छोटा खंड ऑस्ट्रेलिया आहे व सर्वात मोठा खंड आशिया आहे. आपण आशिया या खंडात राहतो.
दक्षि दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, युरोप, आफ्रिका, आशिया, Australia.
Antarctica, दक्षिण अमेरिका, उत्तर America, Europe, Africa, Asia, Australia. सर्वात छोटा खंड ऑस्ट्रेलिया, सर्वात मोठा खंड आशिया.